आता आपल्या धारावीचा खरोखर कायापलट होणार आहे.
आम्ही खूप खुश आहोत याच्याबद्दल कम्पॅरेटिव्हली, पण जेवढं आता जेवढी स्पेस आहे तेवढीच प्रॉपर्टी भेटावी एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
अभी adani जी आया, उनके टेंडर दिया Maharashtra सरकार ने, बहुत अच्छा बात हो गया. हम लोग उसके लिए धन्यवाद बोलते हैं.
धारावी पुनर्विकास प्रकल्प केवळ राज्य सरकारचंच नव्हे तर लाखो धारावीकरांचं ड्रीम प्रोजेक्ट. नुकतंच मुंबई हायकोर्टानेही हा प्रकल्प योग्य आणि पारदर्शकपणे निविदा प्रक्रिया पार करूनच adani प्रॉपर्टी प्रायव्हेट लिमिटेडला देण्यात आला असल्याचा शिक्कामोर्तब केलाय. या निर्णयामुळे आणि राज्यात आलेल्या भाजप महायुती सरकारमुळे आता धारावी पुनर्विकास प्रकल्पाला गती मिळणार हे नक्की. याच पार्श्वभूमीवर धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा आत्तापर्यंतचा विकास आणि प्रकल्पाचं भविष्य नेमकं काय असेल हे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, माझं नाव प्रसाद खरटमल. मी धारावीमध्ये जवळ माझा जन्मच इथे झालेला आहे. माझे वडील इथे खूप आधी मायग्रेट झाले होते. या समोरच्या नव्या चाळ्यात इथे या कोपऱ्यामध्ये आमचं रूम पण आहे आणि हे नंतर माझ्या पप्पांनी नंतर स्लोली स्लोली डेव्हलप केलं. तर आता सध्याला तुम्ही बघितलं तर हे खाली 2 रूम्स आहेत आणि वरती असं बघितलं तर माझं सध्याला 3 फ्लोअरचं म्हणजे वरती माझा बिझनेस पण एक छोटा गेमिंग रूम आहे आणि आतमध्ये माझा थोडा म्हणजे स्टार्टअपचा प्लॅन आहे. तो बेसिकली आमचा एवढाच विचार आहे की डेव्हलपमेंट बघायची आहे, कारण मी इथे माझा जन्म काढला आहे लहानपण, मी खूप स्लो डेव्हलपमेंट बघितलेली आहे. पण आता ज्या पद्धतीने मी काही अदानीच्या प्रॉपर्टीज बघितलेल्या आहेत, अदानीच्या प्रॉपर्टीज खूप चांगल्या आहेत आणि बघण्यावरून फोटोजवरून दिसतेच छान डेव्हलपमेंट होईल आणि आम्हाला खूप चांगल्या रेसिडेन्शियल राहण्याची सोय भेटेल. आता तुम्ही बघितलंच लोकल गोष्टी, इथे कचरा व्यवस्थित मॅनेजमेंट नाही, गटराची सोय नाही, पाणी तुंबतं, हे सगळे पावसाळ्याचे खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत. तर तुम्ही पार्किंगचा प्रॉब्लेम बघा, हे मैदानात खेळायचं असतं, हे सगळं पूर्ण पार्किंगमुळे पॅक होतं. तर आमची एवढीच इच्छा आहे, आम्हाला व्यवस्थित पार्किंग भेटावी, राहणं खाणं भेटावं, चांगल्या बिल्डिंगमध्ये घर भेटावं. बाकी अजून काही इच्छा नाही आहे. फक्त जेवढी आमचा रेसिडेन्शियल एरिया आहे तेवढ्या रेसिडेन्शियल एरियाच्यानुसार आता सध्याला जी सध्याला किंमत आहे जागेची, त्या जागेच्यानुसार आम्हाला सेम व्हॅल्यू प्रोव्हाइड करा किंवा त्याच्यापेक्षा अपग्रेडेड व्हॅल्यू प्रोव्हाइड करा, एवढीच आमची इच्छा आहे.
सुरुवातीला बघूया या प्रकल्पासाठी निविदा प्रक्रिया कशी पार पडली. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी ग्लोबल टेंडर पद्धती स्वीकारण्यात आली. 2022च्या निविदा प्रक्रियेत adani समूहाने प्रकल्पासाठी बोली जिंकली. मात्र UAE स्थित सेकलिंक या कंपनीने राज्य सरकारच्या या निर्णयावर आक्षेप घेत राज्य सरकारविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावत हा प्रकल्प धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातूनच adani समूहाद्वारेच होणार यावर शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे चालू प्रक्रियेतील अडथळे दूर करत भाजप महायुतीच्या सरकारमध्ये हा प्रकल्प वेगाने साकारणार यावर देखील आता शिक्कामोर्तब झालाय.
देखो, Dharavi Redevelopment हो रहा है, ये Maharashtra सरकार ने किया, Devendra Fadnavis जी, एकनाथ शिंदे जी दोनों मिलके Dharavi सुधरने के लिए. Dharavi में बहुत साल से, मैं कम से कम 40 साल से यहाँ पे रहता Dharavi में.
बिल्डिंग का परमिशन मतलब नहीं बनाने के लिए नहीं दिया बिल्डर लोग को, कमेटी बनाने के भी नहीं दिया. चाल में जो कमेटी बनाता है वो भी बंद करके रखा था एकनाथ गायकवाड़ ने, क्यों उसको भी Redevelopment करने का था सेक्टर के हिसाब से, वो भी सेक्टर कैंसिल हो गया. अभी Redevelopment का भारतीय जनता पार्टी और एकनाथ शिंदे जी मिलके लाया और adani के टेंडर दिया, वो अच्छा बात है. Dharavi में रहने वाला को अच्छा मकान मिलेगा यहाँ पे, और जो माले पे रहने वाला को भी बाहर दे रहा है, इधर नीचे रहने वाला को नीचे देगा, माला पे है उसके 4 किलोमीटर 5 किलोमीटर के आगे देगा और उनके रेंट से पैसा भरना पड़ता है, वो बराबर है. दूसरा एक पार्टी वाला, ये इलेक्शन में दूसरा पार्टी वाला ने विरोध दिखाया, लेकिन वो सब इलेक्शन का डेंट था, उसका मतलब इलेक्शन लड़ने का था, वो DRP के खिलाफ बोल के उसने इलेक्शन लड़ा. अभी वो लोग भी ठंडा है, मतलब हकीकत है, सबको रिपोर्ट बता रहा है यहाँ पे देने वाला है, जो आगे का माला के लिए 4-5 किलोमीटर का आगे देने वाला है उसको रेंट भरना पड़ता है, उसके हिसाब से वो देने वाला है, वो सच मालूम पड़ गया. अभी यहाँ पे बाथरूम नहीं, कोई व्यवस्था नहीं है, 90 फुट रोड है, 90 फुट रोड नहीं है, 60 फुट रोड है, चलने के लिए प्लेटफॉर्म नहीं है. ऐसा सिटी बना के Dharavi की रखा, झोपड़पट्टी झोपड़पट्टी है. अभी adani जी आया, उनके टेंडर दिया Maharashtra सरकार ने, बहुत अच्छा बात हो गया. हम लोग उसके लिए धन्यवाद बोलते हैं.
याउलट adani समूहाकडे मेगा कॉम्प्लेक्स प्रकल्प राबवण्याची क्षमता असून आजच्या घडीला धारावीतील 30,000हून अधिक घरांचं त्यांनी सर्वेक्षण केलं आहे. 75,000हून अधिक सदनिकांवर नंबर टाकण्याची प्रक्रिया अत्यंत वेगाने पूर्ण झाली आहे. या सर्वेक्षणात सर्वात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे. DRPPLच्या तंत्राचा वापर त्यांच्या तंत्रज्ञान सज्जतेवर प्रकाश टाकतोय. आता पाहूयात 2022 साली नव्याने निविदा का काढावी लागली. मुळात 2018च्या निविदेची तुलना 2022च्या निविदेशी करणं चुकीचंच, कारण 2018 आणि 2022च्या निविदेतील प्रकल्पाच्या अटी व व्याप्तीमध्ये फरक आहे. 2022ला करण्यात आलेला लक्षणीय बदल म्हणजे यात रेल्वेच्या जमिनीचा स्पष्ट समावेश करण्यात आला आहे. 2018च्या निविदेमध्ये 2011पर्यंत किंवा ग्राउंड फ्लोअरच्या संरचना पुनर्वसनाची तरतूद होती.
आता आपल्या धारावीचा खरोखर कायापलट होणार आहे. कोर्टाची पण ऑर्डर मिळाली आहे आणि आपली सरकार पण आता आपल्या सोबत आहे. त्यामुळे आमच्या धारावीचं काम लवकरात लवकर आणि जोरात जोरात काम हे होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या धारावीकरांना एक नम्र विनंती, आपण सगळ्यांनी मिळून Dharavi प्रकल्पाला एकजुटीने साथ द्यायचा आहे आणि धारावीचा विकास आपल्याला सगळ्यांनी करून घ्यायचा आहे. ही सगळ्या धारावीकरांना नम्र विनंती आहे.
तसंच वरच्या मजल्यावरील गृहनिर्माण किंवा जानेवारी 2011 नंतर धारावीत आलेल्यांच्या बाबतीतही उल्लेख नव्हता. त्यामुळे धारावीकरांचे हित साधून कोणीही धारावीकर या प्रकल्पात बेघर होऊ नये यासाठी जुन्या निविदेचं पुनर्मूल्यांकन आणि निविदा सादर करण्याच्या प्रक्रियेत बदल होणं आवश्यक होतं.
कोर्ट का ऑर्डर मिला है हमारा घर हमको मिल जाएगा.
उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निरीक्षणे नोंदवत प्रकल्पाच्या पारदर्शकतेवर देखील प्रकाश टाकलाय. यावेळी राज्य सरकारनेही उच्च न्यायालयात प्रकल्पाची बाजू मांडताना संपूर्ण निविदा प्रक्रिया आणि प्रकल्पाची बाजू अत्यंत ठामपणे मांडली आहे. यावरच उच्च न्यायालयाने आपला निर्णय प्रकल्पाच्या बाजूने दिल्याने आता प्रकल्पातील विरोध आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्यांना चांगलाच चपराक बसलाय.
अच्छा है, ये हमारे Dharavi के हित के लिए है. इससे रास्ता Dharavi वाले लोग के लिए खुल जाएगा. फिर हम लोग को भी एक अच्छा दुकान, अच्छा घर मिलेगा, जिसे हम ये सपना बहुत सालों से है, हमारे दादा फिर पिताजी देखते हुए आए, जिससे रास्ता क्लियर हो जाएगा. इसके आने से क्लियर हो जाएगा और अच्छा चीज़ मिलेगा. आने वाले हमारे पीढ़ी को भी अच्छी चीज़ मिलेगी. एक अच्छे हम बिजनेस करने के लिए दुकान, घर, जिसके अंदर सारी सुविधा होगी, ये सब चीज़ें का हमें अच्छा फ़ायदा मिलेगा.
या निर्णयामुळे आता हा प्रकल्प अधिक वेग घेईल यात शंका नाही. अशातच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही वरळी बीडीडी चाळ प्रकल्प आम्ही करून दाखवला, त्याप्रमाणे धारावीचा पुनर्विकास करून दाखवू हे ठामपणे सांगितलं आहे. या ठाम विश्वासाला आता धारावीकरांची साथही मिळते.
अच्छा है ना, सब डेवलपमेंट हो रहा है तो Dharavi तो अच्छा है अपने लिए। जो ऊपर का माला भी दे रहा है और नीचे का रूम भी दे रहा है. अगर बड़ा परिवार रहेगा तो कैसा जिएगा वो, तो उसके लिए तो बहुत अच्छी बात है.
महायुति की सरकार आ गई है और कोर्ट का आदेश भी आ गया है. हमारा घर खुद का हमको Dharavi में ही मिलेगा.
मुळातच Dharavi पुनर्विकास प्रकल्पाचं उद्दिष्ट आशियातील झोपडपट्टी ही धारावीची ओळख पुसून इथे वास्तव्यास असणाऱ्या लाखो धारावीकरांचं जीवनमान उंचावणं हे आहे. या प्रकल्पात सर्व धारावीकरांना 300 ते 350 चौरस फुटांची घरं मिळतील, ज्यामध्ये घरातच हवेशीर स्वयंपाकघर, खोल्या आणि शौचालय यांचा समावेश असेल. या प्रकल्पाचं वेगळेपण म्हणजे हा प्रकल्प सर्वसमावेशक पात्रता निकषांचं पालन करणार आहे. त्याचबरोबर हा प्रकल्प पारंपरिक झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प नियमांनुसार पात्र नसलेल्या रहिवाशांनाही सामावून घेणार आहे. यामुळेच हा प्रकल्प इतर SRA प्रकल्पांपेक्षा वेगळा ठरतो. मुळातच Dharavi पुनर्विकास प्रकल्पांचं उद्दिष्ट आशियातील झोपडपट्टी ही धारावीची ओळख पुसून इथे वास्तव्यास असणाऱ्या लाखो धारावीकरांचं जीवनमान उंचावणं हेच आहे. त्यामुळे लवकरच धारावीकरांचं पक्क आणि हक्काच्या घराचं स्वप्न साकार होणार हे नक्की.